नवरात्रीच्या गरबा उत्सवात हिंदू संस्कृती जपावी, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचं आवाहन. नवरात्रीच्या काळात संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणावर गरबा उत्सव साजरा केला जातो. गरबा हा केवळ एक सांस्कृतिक कार्यक्रम नसून देवीच्या उपासनेचा, भक्तीचा आणि पारंपरिक मूल्यांचा अविभाज्य भाग आहे. या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषद व बजरंग दल वर्धा यांच्या वतीनं आज सायंकाळी साई मंदिर, वर्धा इथं आयोजित पत्रकार परिषदेत गरबा उत्सवाच्या आयोजनासंदर्भात काही महत्त्वपूर्ण सूचना व नियम जाहीर करण्यात आले. पत्रकार परिषदेत बोलताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की गरबा उत्सवात सहभागी होणाऱ्या सर्व आयोजक, युवक, युवती व नागरिकांनी धार्मिक भावना, संस्कृती आणि पारंपरिक मूल्यांचं पालन करणं आवश्यक आहे. हे उत्सव फक्त मनोरंजनासाठी नसून देवीची उपासना आणि श्रद्धेचा एक भाग आहे. म्हणून यामध्ये गरिमा राखली गेली पाहिजे. कुठल्याही गरबा आयोजकांनी या सूचनांचं उल्लंघन केल्यास विश्व हिंदू परिषद व बजरंग दल स्वतंत्ररित्या पुढे येऊन कारवाई करेल, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या पत्रकार परिषदेत विश्व हिंदू परिषद व बजरंग दल वर्धा विभागाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
बजरंग दलाने आज आपण सर्वांना याकरिता बोलवलं की महत्वाचा विषय असा आहे की आता नवरात्र येणार आहे. या नवरात्रामध्ये तीन विषय आपण ठेवणार आहोत. गरब्यामध्ये प्रवेश करणारा हा अधर्मीय नसावा. दुसरी, जे कोणी पेंडालमध्ये गरब्यामध्ये प्रवेश करेल, आमच्या हिंदू धर्मामध्ये एक अवतार आहे, वराह अवतार, त्या मूर्तीचं पूजन करून सर्वांनी आतमध्ये प्रवेश करावा. तिसरा, जिथे गरबा चालू आहे तिथे बाहेर सीसीटीव्ही कॅमेरे असावे. अश्लील गाण्यांचा वापर करून आपली अस्मिता भंग करणे असे प्रकार जर घडून आले तर बजरंग दलाच्या वतीने त्या ठिकाणी आपण कारवाई करील. त्यानंतर मुस्लिम समा समुदायाचा जर कोणी व्यक्ती मंडळामध्ये आढळला, त्या मंडळाचं मंडळ खारिज करून त्यांना परमिशन न द्यावी, त्यांची परमिशन रद्द करावी, अशी आपण प्रशासनासमोर मागणी करणार आहोत.
आणि आपण तेरा प्रखंडामध्ये बजरंग दलाची समिती आहे. तेरा प्रखंडामध्ये तेरा जागी तेरा संयोजक नियोजित केलेले आहे आणि प्रत्येक संयोजकाने आपापल्या शहरामध्ये, आपापल्या गावामध्ये जितके मंडळ आहे त्यांना हे पत्रक सर्वांना पोहोचवलं. आपले जे इन्स्ट्रक्शन्स आहे हे सर्व त्यांच्या समोर पोच पोहोचवले आहे त्यांच्याकडे.
माझं एकच म्हणणं आहे की नवरात्री हा सण पवित्र सण आहे, एक उत्सवाचा सण आहे. मा दुर्गेची उपासना, आराधना आपण या सणामध्ये करत असतो. वेगळ्या वेगळ्या प्रकारे आपण त्यांची आराधना करतो. त्यामधला एक प्रकार म्हणजे गरबा. गरबा करताना आपण देवीसमोर जो दांडिया नृत्य किंवा गरबा करतो तो त्याची उपासनेचा एक प्रकार आहे. एक त्या त्या उपासना दुर्गा देवी देवीपर्यंत पोहोचली पाहिजे आपली, तो एक तो प्रकार म्हणून आपण तो गरबा सादर करतो. पण काही जागी असं आढळलं आढळण्यास आलं आहे की गरबा हा फक्त इव्हेंट म्हणून साजरा केला जातो. बजरंग दलाचं एवढंच म्हणणं आणि मागणी आहे की गरबा हा इव्हेंट नसून एक सांस्कृतिक आणि सणाचा एक भाग आहे. दुर्गा दुर्गा पूजेचा एक उत्सवाचा एक सण आहे. तर तो सण साजरा करताना आयोजकांनी हे भान ठेवलं पाहिजे की आपण तिथे कोणते गाणे वाजवले पाहिजे, कसे गाणे वाजवले पाहिजे आणि कोणाला, जसं भाऊन सांगितलं की कोणाला तिथे प्रवेश भेटला पाहिजे. वरून काय होत आहे की आम्ही मागच्या वेळेस असं निदर्शन झालं, आमच्या लक्षात आलं की गरब्यामध्ये व्यसनाचे प्रकार, दारू पिऊन गरबा करणे, सिगरेट पिऊन, आता नवीनच प्रकार आलेला एमडीचा, मोठा जाळा वर्धेत पसरला एमडीचा. एमडीचा प्रकार पण त्याच्यामध्ये आता एक नवीन पुन्हा ऍड होऊन जाईल वर्धेमध्ये. तर मागच्या वेळेस आम्ही आमच्या लक्षात आलं, हे आलं की एमडी म्हणजे दारू पिऊन गरबा करताय आणि हे योग्य नाही आहे. जो चांगला गरबा आयोजित करतो त्यांना बजरंग दल नेहमी सपोर्ट करीन, करत आहे आणि करत राहील. पण आयोजकांनी याचं भान ठेवलं पाहिजे की कसं कसं हे नियोजन केलं पाहिजे, कारण की हा सण हिंदूंचा सण आहे आणि ह्या फार मोठ्या विजया म्हणजे दृष्टतेवर विजया विजय मिळून चांगल्या गोष्टीवर विजय प्राप्त करून हा सण आपण साजरा करतो.